तांब्याच्या धातूचे पाच बंब चोरी करणाऱ्याला रंगेहात पकडले. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. एक लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त. मिरज येथील एकास अटक. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड शहरालगत असणाऱ्या मुंडे गावात अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारी दरम्यान तांब्याच्या धातूचे पाच बंब चोरी झाल्याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर गुन्हे प्रकटीकरण पथक तपास करत होते. गुन्हे प्रकटीकरण पथक अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांना एक इसम तीन तांब्याच्या धातूचे बंब दैत्य निवारणी मंदिर येथून मोटारसायकलवरून घेऊन जात असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर त्यांनी तात्काळ डी बी पथकासह सदर ठिकाणी रवाना होऊन संशयित इसमाला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सदरचे बंब चोरीचे असल्याचे कबूल केले. या प्रकरणी आरिफ अब्दुल खालिद शेख, खाजा झोपडपट्टी, मिरज याला अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक अचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंगराव पाटील, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे देसाई, हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.